नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 16 लिंग भाग 1 इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर सुरुवात करूया आपण. बघा, लिंग लक्षात ठेवा, ज्या नामावरून ते पुरुष जातीचे नर आहेत की स्त्री जातीचे मादी आहे हे आपल्याला कळते, त्याला त्याच्या नामाचे लिंग म्हणतात. ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो ते पुल्लिंग असते. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंग असते. ज्या नामावरून पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही ते नपुसक लिंग असते. पुढील वाक्यातील ठळक नामे बघा. 1. रमेश मैदानात आला, तिची वही हरवली, बागेत फुले उमलली. वरील वाक्यातील रमेश, वही, फुले ही नामे आहेत. आता या नामाचे लिंग पाहूया. रमेश, तो रमेश म्हणजेच पुल्लिंगी. वही, ती वही म्हणजेच स्त्रीलिंगी. फुले, फुल, ते फुल म्हणजेच नपुसकलिंगी. लिंग ओळखताना कोणतेही नाम प्रथम एकवचनी करावे आणि मगच त्याचे लिंग ओळखावे. बहुवचन किंवा आदरार्थी नामाची लिंग ओळखता येत नाही, म्हणून ते नाम एकवचनी करूनच म्हणजे तात्पुरता आदर काढून त्याचे लिंग ओळखावे. पुल्लिंग नामाचा उल्लेख तो या शब्दाने केला जातो, तो या शब्दाने केला जातो. स्त्रीलिंग नामाचा उल्लेख ती या शब्दाने केला जातो आणि नपुसकलिंग नामाचा उल्लेख ते या शब्दाने केला जातो. उदाहरणार्थ, तो घोडा, तो फळा, तो ढग, तो चांगुलपणा पुल्लिंगी नामे आहेत हे. ती नदी, ती मुलगी, ती लेखणी, ती हुशारी हे स्त्रीलिंगी नामे आहेत. ते मूल, ते फूल, ते शेत, ते धैर्य हे नपुसकलिंगी नामे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरील आपण क्विजवरील व्हिडिओ सोडूया. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, पुढील प्रत्येक शब्द गटातील पुल्लिंग शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा, दर, तर, घर आणि भर. ओळखा बघूया, टाइम सुरू. तर ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक शब्द गटातील पुल्लिंगी शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. हे पर्याय आहेत बघा, नाव, कीव, जीव आणि शिव. बघूया कुठलं उत्तर बरोबर आहे. टाइम सुरू.
सी हे पर्याय बरोबर आहे, जीव. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील पुल्लिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पर्याय आहेत बघा, ज्ञान, पान, ध्यान आणि कान. टाइम सुरू. डी हे पर्याय बरोबर आहे, कान. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील पुल्लिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. टाइम सुरू. नाटक, बाजार, बातमी आणि गंमत. तुमचा टाइम सुरू. तर याचं उत्तर बी हे पर्याय अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील पुल्लिंगी शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. टाइम सुरू. कांदे, कृपा, कपाळ, कापड. ओळखा बघू. ए हे पर्याय बरोबर आहे, कांदे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. टाइम सुरू. कर्ज, अर्ज, पर्व आणि रात्र. ओळखा बघूया. टाइम सुरू. डी हे पर्याय बरोबर आहे, रात्र. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचं आहे. पर्याय हे आहेत बघा, गाढव, बी आहे कणव, सी आहे देव आणि डी आहे निरोप. चला टाइम सुरू. बी हे पर्याय बरोबर आहे, कणव. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचं आहे. पर्याय आहेत बघा, प्रयत्न, विश्वास, आनंद, प्रेरणा. टाइम सुरू. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, प्रेरणा. पुढचा प्रश्न पाहूया. पर्याय हे आहेत बघा, ए पृष्ठ, बी सृष्टी, सी पुस्तक आणि डी आहे झाड. टाइम सुरू.
बी हे पर्याय बरोबर आहे, सृष्टी. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहेत. पर्याय हे आहेत बघा. ए खिडी, बी नेत्र, सी वात, डी आहे पत्र. टाइम सुरू. सी हे पर्याय बरोबर आहे, वात. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील नपुसकलिंगी शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे. पर्याय हे आहेत बघा. ए नाले, बी घोटाळे, सी गोळे आणि डी आहे पोळे. टाइम सुरू. पर्याय क्रमांक डी पोळे हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक शब्दगटातील नपुसकलिंगी शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहेत. पर्याय हे आहेत बघा. ए वीज, बी सफाई, सी शरीर, डी आहे काळजी. ओळखा बघूया. टाइम सुरू. सी हे उत्तर अगदी बरोबर आहे, शरीर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रत्येक गटातील शब्दगटातील नपुसकलिंगी शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ पर्याय हे आहेत बघा. देह, काया, पोट आणि पाठ. कोणता पर्याय अगदी बरोबर असेल? टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पोट. पुढचा प्रश्न बघूया. नपुसकलिंगी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचा वर्तुळ तुम्हाला रंगवायचा आहे. पर्याय हे आहेत बघा. ए बळ, बी खळ, सी नळ आणि डी आहे तळ. अचूक पर्याय ओळखा बघा. टाइम सुरू. ए हे उत्तर बरोबर आहे, बळ. पुढचा प्रश्न बघूया. नपुसकलिंगी शब्दाचा पर्याय क्रमांकाचा वर्तुळ पर्याय हे आहेत बघा. ए माळ, बी चाळ, सी भाळ, डी आहे गाळ. टाइम सुरू. सी हे पर्याय बरोबर आहे, भाळ. पुढचा प्रश्न बघूया. पुढील ठळक अक्षरातील शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एक वाघ्या. पर्याय आहेत बघा. वाघी, बी वाघीण, सी मुरळी, डी आहे मुराळी. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू.
तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मुरळी. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील ठळक अक्षरातील शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचं आहे. 2 कवी. पर्याय हे आहेत बघा, ए कवी, बी कवीन, सी कवित्री आणि डी आहे कवित्री. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. डी हे पर्याय बरोबर आहे, कवयित्री. पुढचा प्रश्न बघूया. पुढील ठळक अक्षरातील शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखून पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचं आहे. 3 विद्वान. पर्याय हे आहेत बघा, विद्वाणी, बी आहे विदुषी, सी आहे विद्यमानी आणि डी आहे विद्या. कोणतं अचूक उत्तर असेल? वेळ सुरू. बी हे पर्याय बरोबर आहे, विदुषी. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील ठळक अक्षरातील शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचं आहे. 4 नंबर अध्यक्ष. पर्याय हे आहेत बघा, अध्यक्षा, बी आहे पंडित, सी आहे अध्यक्षी आणि डी आहे अध्यक्षीन. कोणता पर्याय बरोबर असेल? टाइम सुरू. ए हे पर्याय बरोबर आहे, अध्यक्षा. पुढचा प्रश्न बघूया. पुढील ठळक अक्षरातील शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. 5 पंडित. पर्याय हे आहेत बघा, ए पांडित्य, बी पंडिता, सी पंडिनी आणि डी आहे पंडिती. टाइम सुरू. बी हे पर्याय बरोबर आहे, पंडिता. तर विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद.